देश परदेशातील कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर ट्रस्टला आता देवाभाऊंच्या सरकारनं जोरदार दणका दिल्याचं कळतंय. जिथे शनिदेव रक्षणाला आहेत म्हणून घरांना सुद्धा दारं लावली जात नाहीत, त्याच शनी शिंगणापूरमध्ये तब्बल 500 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी केला होता. राज्य सरकारने शनी शिंगणापूर मंदिर विश्वस्त मंडळ हे बरखास्त करण्याची घोषणा शुक्रवारी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात केली. दरम्यान या कारवाईने आता एकच खळबळ उडाली आहे. भाविकांच्या श्रद्धांशी खेळणाऱ्या विश्वस्तांवर कठोर कारवाईची मागणी होतीये. श्रद्धेच्या बाजाराआड स्वतःची पोळी भाजणाऱ्यांवर कारवाई होणार याविषयी भाविक सुद्धा समाधान व्यक्त करतायत. मात्र नेमका हा घोटाळा काय होता, धसांचे आरोप काय होते आणि फडणवीसांनी नेमकी केलेली घोषणा काय, याविषयीचे सर्व तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानमधील विश्वस्तांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहार केल्याचे धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या चौकशीतून समोर आले. या घोटाळ्यातील जबाबदार विश्वस्तांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेत. तसेच जे विश्वस्त लोकसेवकांच्या व्याख्येत येतात त्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत केली. विठ्ठल लंघे, सुरेश धस यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून शनी शिंगणापूर देवस्थानामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा हा विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला होता. शनी शिंगणापूर देवस्थानाच्या विश्वस्तांनी चक्क देवालाही सोडलं नाही, सर्वच कामामध्ये प्रचंड घोटाळा केलाय असा आरोप धस व लंघे यांनी केला होता. कथित आरोपांनुसार विश्वस्तांनी बनावट ॲप तयार करून जगभरातील लाखो भाविकांकडून पूजेसाठीच्या देणग्या या ॲपवर स्वीकारल्या होत्या. असे एक नाही तर तब्बल 3 ते 4 ॲप तयार करण्यात आले होते आणि या बनावट ॲपवर 3 ते 4 लाख भक्तांनी पैसे सुद्धा पाठवले होते. संस्थानामधील बोगस भरती प्रक्रियेवर सुद्धा विठ्ठल लंघे यांनी बोट ठेवलं होतं. आमदार लंघे यांच्या मते हा घोटाळा 100 कोटींचा तर आमदार सुरेश धस यांच्या मते हा घोटाळा तब्बल 500 कोटींचा असल्याचा दावा करण्यात येतोय. या देवस्थानामध्ये बनावट ॲप आणि पावत्यांद्वारे देणगी वसूल करून हजारो बनावट कर्मचाऱ्यांची नोंद करून कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं चौकशी अहवालातून सुद्धा स्पष्ट झालंय. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा विधानभवनामध्ये अधिवेशनादरम्यान भाष्य केलंय. दरम्यान अप्पर पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली आता तपास होणार असल्याचं कळतंय. या घोटाळ्याची सरकारने गंभीर दखल घेतली असून सायबर विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली पोलिसांकडून याचा स्वतंत्र तपास सुद्धा सुरू करण्यात आलाय. मंदिर व्यवस्थापनाशी संबंधित अधिकारी आणि विश्वस्तांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले असून याचा तपास सुद्धा बाहेरील अधिकारी लवकरच करतील. जे विश्वस्त लोकसेवकांच्या व्याख्येत येतात त्यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी होणार आहे. त्याचप्रमाणे विश्वस्त मंडळ पूर्णतः बरखास्त करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लवकरच मंदिरांवर शिर्डी व पंढरपूर प्रमाणे सरकारचा कारभार सुरू होईल असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रासह देशविदेशातील घडामोडींचं संक्षिप्त विश्लेषण पाहण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.